नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाचा म्हणजेच अर्जुनविषादयोग याचा सखोल आणि साध्या भाषेत सारांश पाहणार आहोत. हा अध्याय केवळ महाभारतातल्या युद्धाची कथा नाही, तर तो आपल्या मनात रोज चालणाऱ्या अंतर्गत युद्धाची कहाणी आहे. चला तर मग सुरुवात करूया. कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होणार आहे. एकीकडे कौरव तर दुसरीकडे पांडव. संपत्ती, सत्ता आणि हक्कासाठी हे दोन कुटुंब आमने सामने उभे आहेत. राजा धृतराष्ट्र अंध आहे, त्याला काही दिसत नाही, म्हणून तो आपला सचिव संजयला विचारतो, संजया, माझ्या मुलांनी आणि पांडवांनी काय केलं? आणि इथून सुरू होते ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाची गोष्ट. अर्जुन महाभारताचा सर्वात शूर योद्धा आपला रथ चालवणाऱ्या श्रीकृष्णाला सांगतो, माझा रथ युद्धभूमीच्या मधोमध घेऊन चल, मला पाहायचंय कोण कोण समोर उभा आहे. श्रीकृष्ण अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांमध्ये नेतात, पण तिथं अर्जुनाला काय दिसतं? आपले गुरु, भाऊ, सासरे, नातलग, विद्यार्थी हे सगळेच समोर उभे आहे शत्रुपक्षात. ते पाहून अर्जुनाचा गोंधळ सुरू होतो. अर्जुनाच्या मनात विचारांची वादळं उसळतात. हीच माणसं माझ्यावर प्रेम करणारी आहे, मी त्यांच्यावर बाण चालवणार? कसला विजय, कसली सत्ता? ही किंमत खूप जास्त आहे. शारीरिक थरथर, मन गोंधळलेलं, डोळ्यात पाणी, हातातलं धनुष्य गळून पडतं. अर्जुन म्हणतो, हे युद्ध मी करू शकत नाही, मला काहीच समजत नाही. हे श्रीकृष्णा, तूच सांग काय योग्य आहे. अर्जुनाचा आत्मविश्वास कोसळतो, पण हाच क्षण आहे म्हणजेच विषाद. तो आहे ज्ञानाची सुरुवात. जेव्हा माणूस आपल्या अज्ञानाची कबुली देतो, जेव्हा तो मनापासून गुरुच्या पायाशी शरण जातो, तेव्हाच ज्ञानाचे द्वार उघडतात. अर्जुन म्हणतो, मी तुझा शिष्य आहे, मला मार्गदर्शन कर. आणि इथून सुरू होते श्रीकृष्णाची गीता म्हणजेच श्रीकृष्णाचा उपदेश पुढच्या अध्यायांमधून. मित्रांनो, हा अध्याय फक्त युद्धभूमीचा नाही, तो आहे आपल्या आयुष्यातल्या निर्णयांची कहाणी. कधी कधी आपणही अर्जुनासारखेच गोंधळतो. नाते, भावना, जबाबदाऱ्या यामध्ये अडकतो. तेव्हा मनात द्वंद्व सुरू होतो. हे करावं की नको, हे योग्य आहे की नाही. हीच आहे विषाद अवस्था. पण त्या गोंधळातून बाहेर यायचं असेल तर कृष्ण म्हणजे आपली विवेकबुद्धी, आपल्याला ऐकायला शिकावं लागतं. या पहिल्या अध्यायातून आपल्याला मिळतात 5 अमूल्य शिकवणी. एक म्हणजे जीवनातला सर्वात मोठा संघर्ष हा मनात चालतो. 2, भावनांच्या आंधळेपणात निर्णय घेऊ नका. 3, अज्ञान मान्य करणं ही कमजोरी नाही, तीच शक्ती आहे. 4, योग्य गुरु मिळाला तर मनशांती आणि ज्ञान निश्चित आहे. 5, युद्ध टाळणं नेहमीच समजूतदारीचं नसतं, कधी कधी ते आवश्यक असतं. अर्जुनाचं द्वंद्व हे आपल्यातलंच द्वंद्व आहे. श्रीकृष्णाचं मार्गदर्शन हे आपल्या प्रत्येकासाठी आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे आपल्या मनाचा आरसा आहे. पुढील भागात आपण पाहू सांख्ययोग, जिथे कृष्ण ज्ञानाचा खजिना उघडतो. तोपर्यंत विषादातून ज्ञानाकडे, म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.